नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कमळीने उतरवलं चक्क आता अनिकाचा चांगलाच मास. तर नेमकं काय घडतं? कारण की मित्रांनो तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या कमळीला बिचाऱ्या कबड्डीच्या संघामध्ये सामील केलेलं नसतं ह्या अनिकाने. त्याच्यामुळे कमळीला सांगितलेलं असतं की कॉलेज सोडून जा, पण अन्नपूर्णा आजी येतात त्या ठिकाणी आणि कमळीला परत कॉलेजमध्ये घेतात आणि सांगतात की कमळी कबड्डीमध्ये भाग घेणार, ते पण दुसऱ्या दोन टीम आपण पाठवणार आहेत ना, त्याच्यातून कमळी भाग घेईल. पण हे सगळं घडत असताना मात्र त्याच्या अगोदर तुम्ही पाहिलंच असेल की ही कामिनी त्या कॉलेजमध्ये येते आणि कमळीचा जो काही कबड्डीचा फॉर्म असतो ती फाडून टाकते आणि म्हणते की तू ह्या कबड्डीमध्ये भागच घेऊ शकत नाही आणि तुझी टीम देखील जाऊ शकत नाही. पण हे सगळं घडत असताना मात्र अन्नपूर्णा आजी म्हणते की हे ठरवणारी तू कोण? त्यावेळेस मात्र कामिनीचं थोबाड पूर्णपणे पडून जातं, कारण की अनिका आणि कामिनीला कळतं की आता आपलं काय खरं नाही, कारण की अन्नपूर्णा जे ठरवेल तेच योग्य राहणार आहे. कारण की तुम्हाला माहीतच आहे की ते कॉलेज अन्नपूर्णाचं असतं आणि सगळे काय पैसा अन्नपूर्णा लावत असते. ही कामिनी फक्त नावाला तिथे मालकीणमधून असते, पण हे सगळं अन्नपूर्णा आजी आल्यामुळे सगळेजण हादरून जातात, कारण की ऋषीला देखील खात्री असते की अन्नपूर्णा आजी कमळीसोबत कधी देखील वाईट होऊनच देणार नाही. आणि त्यावेळेस मात्र कमळी देखील खुश होती की अन्नपूर्णा आजीने देखील तिची मदत केली म्हणून. तर अन्नपूर्णा आजी म्हणते की कमळी हे बघ, आता तुझ्या कबड्डीच्या टीमचा देखील फॉर्म भरलेला आहे, त्याच्यामुळे तू जिंकूनच ये. त्यावेळेस मात्र आता अनिका देखील म्हणते की आता मी देखील बघते की ही कशी जिंकते, कारण की तुम्हाला माहिती आहे की अनिच्या डो अनिकाच्या डोक्यामध्ये एकच प्लॅनिंग असतो की काही जरी केलं तरी कमळीला जिंकून द्यायचं नाही आणि तिला ह्या कॉलेजमधून बाहेर काढून टाकायचं. पण हे सगळं चालू असताना मात्र अनिकाला माहीत नसतं की तिने किती जरी प्रयत्न केले तरी ती कमळीला हरवू शकत नाही, कारण की सगळ्यांनी विचार केलेला असतो की कमळी कॉलेजमध्ये बाहेर निघून जाईल, पण बिचारी कमळी आपली कधी देखील कॉलेजच्या बाहेर जाणार नाही. उलट ह्या अनिकालाच अशी वेळ आणणार आहे की ह्या अनिकाला देखील माहीत नसेल. पण इकडे मित्रांनो आपली सरू खूप काळजीमध्ये असते. सरूला वाटत असते की तिची कमळी कशी असेल, काय करत असेल, कोणापाशी असेल, कारण की तिला सारखं तिचं टेन्शन येत असतं. तर मित्रांनो राजन सर आता गावाला जाणार आहेत, म्हणजेच मित्रांनो त्यांच्या रिसॉर्टचं काम चाललेलं आहे, त्याच्यामुळे ते तिकडे जाणार आहेत. पण त्यावेळेस मात्र ते तिकडे जातात, परत सरू आणि राजनची समोरासमोर भेट व्हायच्या ऐवजी सरू लगेच राजनला पाहते आणि लपते, कारण की मित्रांनो सरू आणि राजनच्या मध्ये खूप मोठा भूतकाळ आहे. कारण की तुम्हाला माहीतच नसेल की सरू आणि राजननी ज्यावेळेस मात्र सरूचं आपलं नाव खरं सरू नसतं, तिचं खरं नाव गौरी आहे आणि गौरी नाव पासून सरू नाव तिने का बदललं याच्या पाठीमागे देखील इतिहास आहे. कारण की मित्रांनो गौरी नाव होतं त्यावेळेस मात्र ह्या कामिनीनेच गुंड लावून आपल्या सरूला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यावेळेस मात्र तीच गौरीने तिचं नाव बदलून आता सरू ठेवलेलं असतं आणि ती लांब एका गावामध्ये गेलेली असते आणि तिथून तिने सगळा काही तिचा प्रवास सुरू केलेला असतो. पण ज्यावेळेस मात्र आता आपले राजन सर गावामध्ये जातात त्यावेळेस मात्र सरू आणि राजन परत एकमेकांच्या समोरासमोर येतात, परंतु सरू अजिबात देखील राजन सरांना भेटत नाही. कदाचित अजून देवाने योगायोग आणलाच नसेल ह्या दोघांच्या भेटण्याचा, पण ह्या दोघांची भेट आपल्या कमळीमुळेच होणार आहे. राजन सर म्हणतात की काही जरी झालं तरी या गावामध्ये माझं जे रिसॉर्ट होणार आहे त्यासाठी मला जी जमीन लागत होती ती तुम्ही दिली नाहीये, पण एवढं काय आहे तुमच्या त्या जमिनीमध्ये हे मला देखील कळू द्या. पण त्यावेळेस मात्र हे सगळं घडत असताना मात्र आपली सरूने कधी देखील राजन सरांसोबत बोलण्याचा योगायोग आणलेलाच नसतो. तर मित्रांनो इकडे आपल्या कमळीला आता ती स्पर्धा जिंकण्यासाठी वाटेल ती मेहनत करावी लागली तरी ती करायला तयार असते. आणि तुम्हाला माहितीच आहे की आपला ऋषी देखील पूर्णपणे तयारीने कमळीसोबत असतोच, कारण की ऋषीला माहीत असतं की कमळीने ती स्पर्धा जिंकावी. तर इकडे आता नयनतारा मॅडमचं एकच मनामध्ये विचार चाललेला असतो, काही जरी झालं तरी ऋषी आणि ती कमळी एकमेकांपासून लांब राहिली पाहिजे, कारण की ऋषी आणि कमळी जर जवळ आले तर काही घडू शकतं. कारण की आधीच तुम्हाला माहिती आहे ना की नयनतारा म्हणते की माझ्या मोठ्या मुलाने जो पराक्रम केला आहे की तो पराक्रम माझ्या ऋषीने नाही केला पाहिजे, कारण की कोणत्या देखील गरीब मुलीसोबत त्यांनी लग्न नाही केलं पाहिजे, कारण की त्याचं वय अल्लड आहे. त्याच्यामुळे काही जरी झालं तरी म्हणते की आता ऋषीच्या बहिणीचं लग्न झाल्याच्या नंतर लगेच ऋषीचं लग्न करायचं असतं. तर इकडे आता अनिकाला वाटत असतं की ऋषीसोबत तिचं लग्न व्हावं आणि ऋषीचं आणि तिचं प्रेम देखील चालू व्हावं, पण मित्रांनो तसं काय होत नाही. पुढे आपली कमळी ह्या अनिकाला चांगलंच पाणी पाजते, कारण की तुम्हाला माहितीच आहे की कॉलेजमधून दोन टीमा गेलेल्या असतात, ए आणि बी. ए टीम म्हणजेच आपल्या अनिकाची असते, ती पूर्णपणे हरते आणि आपली कमळीच त्या अनिकाला हरवते. त्यावेळेस मात्र सगळीकडे अनिकाची बेइज्जती होते आणि ती बेइज्जती झालेली पाहून अनिकाला त्रास सहन होत नाही. त्यावेळेस मात्र अनिकाच्या डोक्याला देखील लागतं आणि अनिकाचं थोबाड पडतं आणि अनिका तिथून रागात निघून जाते. पण त्या ठिकाणी आपली कमळी जिंकते, परंतु आपल्या कमळीच्या हातात लागलेलं असतं तुम्हाला माहीत आहे, तरी देखील कमळी त्या परिस्थितीमधून लढते, कारण की कमळीला माहीत असतं की आपला एज्युकेशनल कोटा म्हणजे स्पोर्ट कोट्यातून आपलं एड्यु ॲडमिशन झालेलं असतं. त्याच्यामुळे कमळीला माहीत असतं की काही जरी केल्या तरी तिला जिंकणंच महत्त्वाचं आहे आणि कबड्डी खेळूनच कमळीचं आत्तापर्यंत ॲडमिशन झालेलं असतं आणि तिची ती म्हणत असते की माझी स्वप्न देखील खूप मोठी आहेत. तर त्यावेळेस मात्र आता कमळी ती स्पर्धा जिंकते आणि त्याच्यामुळे त्यावेळेस मात्र आता हे सगळं घडत असताना आपला ऋषी देखील त्याच ठिकाणी असतो. तर ऋषी चक्क आता कमळीला म्हणतो की कमळे बघ तू जिंकलीस ना. त्यावेळेस मात्र कमळी म्हणते की सगळं काय तुमच्यामुळे झालंय बघा आणि अन्नपूर्णा मॅडममुळे, कारण की तुम्ही दोघेजण जर माझ्यासोबत नसताना तर हे कधी देखील शक्य नव्हतं. तर मित्रांनो त्यावेळेस मात्र आता ऋषी म्हणतो की कमळी चला आता ट्रीट देणार नाही का, तर कमळी म्हणते की नक्कीच देणार ना ऋषी सर. तर तुम्हाला माहिती आहे की कमळी आणि ऋषी परत आपला नाईट डिनरसाठी जातात, पण त्यावेळेस मात्र हे सगळं घडत असताना मात्र हे सगळं परत अनिका बघते. तर अनिकाला एवढा त्रास होतो की अनिका म्हणते की ह्या गावछापने चक्क माझ्या ऋषीला देखील माझ्यापासून चोरून घेतलं, तर मी यांना सोडत नसते. तर आता चक्क अनिका ऋषी आणि कमळीचा एकत्र असताना फोटो काढते आणि तो सगळा फोटो नयनतारा मॅडमला दाखवते. त्यावेळेस मात्र आपल्या ऋषीची काय आता खैर नाही, कारण की ह्या अनिकाला अगोदरच ऋषी सर पाहिजे असतात. त्याच्यामुळे म्हणते की आता नयनतारा मॅडमला जर दाखवलं तर ऋषी सर कॉलेजला येणार नाहीत, त्याच्यामुळे आता माझं आणि ऋषीचं लग्न होणं हे साहजिक होईल. त्यावेळेस मात्र आपल्या कमळीच्या प्रेमामध्ये ऋषी आता हळूहळू पडायला लागलेला असतो आणि कमळीच्या आणि ऋषीच्या आता लव्ह स्टोरी देखील चालू झालेली असते. तर इकडे अन्नपूर्णा आजीला देखील सहा महिन्याची मुदत आता संपत आलेली असते. त्याच्यामुळे अन्नपूर्णा आजी म्हणत असते की काही जरी झालं तरी माझी नोट मोठी नात मला भेटलीच पाहिजे. तर अन्नपूर्णा आजी परत गुरुजींना म्हणते की माझी मोठी नात मला अजून भेटली नाही आहे. त्यावेळेस मात्र गुरुजी म्हणतात की ती तुम्हाला कितीतरी वेळा भेटली देखील, तुमच्यासोबत राहिली देखील आणि ह्या घरामध्ये येऊन देखील गेलेली आहे. त्यावेळेस मात्र राजन आणि अन्नपूर्णा आजी दोघेजण देखील शॉक होतात, म्हणतात की कितीतरी वेळा म्हणजे कधी आलती, कारण की आली होती तर मला कसं काय कळली नाही. त्यावेळेस मात्र आता गुरुजी म्हणतात की ते तुम्हीच ओळखा ती कशी आहे आणि कशी आली आणि कशी गेली. त्यावेळेस मात्र आता अन्नपूर्णा आजीला वाटते की कोण असेल माझी मोठी नात, ह्या घरामध्ये येऊन गेली तरी देखील मला कसं काय माहीत नाही. त्यावेळेस मात्र अन्नपूर्णा आजी आता पूर्णपणे विचारामध्ये पडलेली असते. तर राजन सरांना वाटत असतं की कमळी तर नसेल ना माझी मोठी नात, माझी मोठी मुलगी. तर त्यावेळेस मात्र राजन सर म्हणतात की कमळी जर माझी मोठी मुलगी असेल तर किती बरं होईल, कारण की तिच्यामध्ये जे संस्कार आहेत ते सगळे काही ती गौरीने लावलेल्या सारखंच वाटत आहेत, कारण की गौरीमध्ये देखील सेम टू सेम कमळीसारखे सगळे काही संस्कार होते. पण हे सगळं घडत असताना मात्र आता नयनतारा मॅडम खूप चिडलेले असते, कारण की आता ऋषी आणि कमळी ह्या दोघांना एकत्र फोटो पाहिल्यामुळे नयनतारा मॅडम म्हणतात की ऋषी हे तू काय केलं, ह्या मुलीसोबत तू रात्रीचा काय करत होता, तुला किती वेळा सांगितलं त्या कमळीपासून लांब राहा, तू का गेला तिच्याजवळ. पण हे सगळं होत असताना मात्र आता कमळीला देखील माहीत नसतं की ऋषी सरांच्या घरी हा प्रॉब्लेम झाला आहे. आणि तुम्ही पाहिलंच असेल की आपली कमळी राधिकाच्या मुलीला म्हणजेच डान्स शिकवायला जात असते. त्यावेळेस मात्र आता ऋषीला देखील वाटत असते की रोज त्यांनी कमळीला पाहावं, पण नयनतारा मॅडम म्हणतात की आता तुला ह्या घरामध्ये डान्स शिकवायला यायची गरज नाही आहे, तू माझ्या ऋषीपासून लांब राहा. तर आता ऋषी सरांवरती चिडलेलं पाहून आता कमळी देखील म्हणते की आता आपण ऋषी सरांच्या जवळ देखील जायचं नाही आणि त्यांची मदत देखील घ्यायची नाही. पण तुम्हाला माहिती आहे का आता आपला ऋषी प्रेमात पडलेला असतो कमळीच्या, त्याच्यामुळे ऋषी सारखा कमळीसोबत बोलण्यासाठी तयार असतो, उत्सुक असतो आणि तो म्हणत असतो की मला काही जरी झालं तरी मला कमळीसोबत बोललंच पाहिजे. तर राधिकाला देखील कळालेलं असतं की ऋषी आता कमळीच्या प्रेमात पडलेला आहे. तर मित्रांनो ऋषी आणि कमळीची आता लव्ह स्टोरी सुरू होणारच. त्याच अगोदर मात्र नयनतारा मॅडम म्हणतात की आता मला माहीत नाही तुझ्या बहिणीचं लग्न होईल का नाही, पण तुझं लग्न मी नक्कीच लावून देणार आहे लवकरात लवकर. त्यावेळेस मात्र आता ऋषीला म्हणते की तुला एखादी मुलगी आवडत असेल तर सांग, मग आपण थांबूया. पण आता ऋषीकडे कोणती देखील मुलगी आवडत नसते, पण आता ऋषीला पर्याय नसतो. त्याच्यामुळे ऋषी आता म्हणतो की मला एक मुलगी आवडते. पण त्यावेळेस मात्र नयनताराच्या डोक्यात लगेच कमळीचा विचार येतो. तर नयनतारा म्हणते की ती कमळी तर नाही ना, कारण की त्या गावच्या मुलीसोबत जर तू लग्न करशील ऋषी तर माझ्यासारखे वाईट नाही, तुझ्या भावाने जे केलंय ते तू करू नको. पण त्यावेळेस मात्र ऋषी म्हणतो की मी आई तसं काही देखील करणार नाही आहे. तर मित्रांनो इकडे आपल्या कमळीने कबड्डीच्या स्पर्धेमध्ये तर ह्या अनिकाचा चांगला माज उतरवलेला असतो आणि तिला तिची खरी लायकी देखील दाखवलेली असते. पण मित्रांनो पुढे इंटरेस्टिंग ट्विस्ट तेव्हाच येणार आहे की तुम्हाला माहीत आहे का आपल्या ऋषी आणि कमळीची लव्ह स्टोरी सुरू झाल्याच्या नंतर तुम्हाला माहीत आहे का ज्यावेळेस मात्र अन्नपूर्णा आजीला कळेल की कमळी हीच माझी खरी मोठी नात आहे, त्यावेळेस मात्र ह्या कामिनीचं आणि सोबत ह्या रागिणीचं आणि अनिकाचं काय होईल. तर भेटूया पुढील येणाऱ्या भागांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.